नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा सकाळचे 8 वाजलेत, पण सर्वत्र कसं धुकं पसरलेलं आहे. थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे 8 वाजले तरी दिवस काही समजून येत नाही. आज आम्ही निघालो आहेत पुण्याच्या फिनिक्स मॉलमध्ये मोबाईल आणण्यासाठी. सगळेच यूट्यूबर हे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मोबाईल घेतात, परंतु आम्ही पहिले यूट्यूबर किंवा व्लॉगर असेल जे चॅनल सुरू करण्या अगोदरच मोबाईल घेणार आहोत. असं नाही की आमच्याकडे मोबाईल नाही, परंतु माझ्याकडे हा छोटा मोबाईल होता सॅमसंगचा, सॅमसंग J7. हे मॉडेल जर कोणाकडे असेल तर त्यांना माहितीच असेल की याचं स्टोरेज किती कमी आहे. याच्यात फक्त 16 GB storage आहे आणि आत्ताच्या 250 GB स्टोरेजमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की 16 GB म्हणजे नेमकं किती स्टोरेज असणार आहे. याच्यात काय जास्त ॲप पण बसत नाहीत आणि जास्त व्हिडिओ पण बसत नाहीत. असं नाही की हा माझा पहिलाच यूट्यूब चॅनल आहे. या अगोदर पण मी एक यूट्यूब चॅनल केला होता ज्यामध्ये मी ऑनलाईन क्लास घेत होते, परंतु तिथे मला मोबाईलमध्ये स्टोरेज वगैरे कमी असल्यामुळे जास्त म्हणजे काही माहिती वगैरे देता येत नव्हती किंवा जास्त व्हिडिओ बसत नव्हते, त्यामुळे प्रॉब्लेम व्हायचा. कधी जरी कुठे जायचं असेल तर व्हिडिओ बनवणे शक्यच नव्हतं. आणि बरेच यूट्यूबर कसे करतात की अगोदरच यूट्यूबवरती म्हणजे व्हिडिओ बनवून ठेवतात, शेड्यूल आखून ठेवतात व तिथे अपलोड करून ठेवतात ते, कारण त्यांच्या मोबाईलमध्ये स्टोरेज भरपूर असतं. पण याच्यामध्ये स्टोरेज नसल्यामुळे माझं काही तसं होत नव्हतं व त्या चॅनलवरती मला जास्त व्हिडिओ अपलोड करता येत नव्हते. बघू आता कोणता मोबाईल घेता येतो आहे ते आपल्या बजेटमध्ये बसेल त्यानुसार घेऊ. चला मग आता नाश्ता वगैरे करू आणि निघूया. सकाळी सकाळी गर्दी होण्या अगोदरच घेऊन यावं म्हटलं, म्हणून मग पोह्याची तयारी करायला घेतली. म्हटलं पोहेच पटकन होतील आणि सर्व सामान देखील फ्रेश होतं, काही घरासमोरचं होतं तर काही विकत आणलेलं होतं, त्यामुळे पोहे देखील छान होतील म्हणून पोहेच बनवायला घेतले. पोहे बनवायचं आहे? पोहे बनवून कुठं जायचंय?
पोहे बनवून खाऊन जायचंय मोबाईल आणाय.
मोबाईल आणायला जायचंय? हां. आणि कसला मोबाईल आणायचा आपल्याला?
मोटरचा.
मोटरचा आणायचा?
हा.
हां.
हा.
कुठून आणायचा मोबाईल?
जिथं मिळतंय तिथं.
जिथं मिळतं तिथून आणायचं?
हा.
आणि कुठं मिळतो ती मोबाईल?
ला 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 ला.
हा,
हो, मी तर आठवलं काय ह्याला?
गुरुला मस्त गाणं येतंय. कोण म्हणतं असं गाणं?
मी मोबाईल मध्ये बघितलं.
आता काय टाकलं?
टमाटर.
टमाटर. आहा, टमाटर बडे मजेदार.
आता काय टाकतोय आपण?
काय?
वाटाणा.
वाटाणा. आणि असं पोहे बनवता बनवता माझ्या आणि गुरुच्या गप्पा चालू होत्या.
टाकतोय आपण
पोहे. असे वाटाणा वगैरे टाकून पोहे कधी बनवून पहा, खरंच खूप छान होतात.
मम्मी, पोहे तर मस्त झाले.
मग खायला तर चालू कर ना.
खा.
पप्पा, गरम आहे, गरम आहे.
गरम आहे? नाही गरम.
हे.
गरम आहे अजून? होय.
हाय ना गरम.
मस्त आहे.
चला, आता नाश्ता झालाय. आपण कुठं निघालोय गुरु? कुठं निघालोय?
फिराय.
काय करायला?
मोबाईल घ्यायला.
मोबाईल घ्यायला?
हा.
कसला मोबाईल घ्यायचा तुला?
रिमोटवाला.
रिमोटवाला मोबाईल घ्यायचा?
हा.
आयफोन.
कसा चालतो ती?
आयफोन.
रिमोट दाबलं ना मग जायचं.
हा. मग चल. आणि अशा प्रकारे आम्ही मग सकाळी सकाळी मॉलमध्ये पोचलो. खरं तर फ्रंटला छान सजावट अशी केलेली होती आणि दरवेळेसच असते. दरवेळेस मला वाटतं की मॉलमध्ये गेल्यावर असे फ्रंटला फोटो वगैरे काढावे, कारण बाकीच्यांचे फोटो म्हणजे स्टेटसला असे फोटो वगैरे पाहिले तर असं वाटतं की अरे, किती फिरायला वगैरे जातात आणि किती ह्यांचे फोटो वगैरे छान छान असतात आणि आपलेच नसतात. म्हणून दरवेळेस मी फोटोशूट वगैरे करावं म्हणते, पण काय होतं, पार्किंगचा प्रॉब्लेम येतो आणि गाडी पार्क करायची म्हटलं की मग फ्रंटला येताच येत नाही. आणि पार्किंगमधून आतमध्ये शिरल्यावर खूप असं भुलभुलैया वाटतं. त्यात फर्स्ट फ्लोअर, ग्राउंड फ्लोअर आम्ही करतच बसत नाही. लिफ्टमधून डायरेक्ट ज्या फ्लोअरवरती काम आहे तिथंच जात असतो. आणि या दोघांचं बापलेकांचं असं मग एक्सलेटरवरून इकडून तिकडे फिरण्याचं काम चालू असतं. मला तर एक्सलेटरची खूप जास्त भीती वाटते. म्हणजे ते एक्सलेटरवरती ती चढण्यासाठी आणि तसंच तिथून पुढे उतरण्यासाठी अशी भीती वाटते. तसं तर एकदा उभं राहिल्यावर उभंच राहायचं असतं, परंतु ते चढायला उतरायलाच मला जास्त भीती वाटते. मी आपल्या एका जागेवर उभा राहत असते आणि ह्या बापलेकांचं चालू असतं. आणि मग वाटतं गेम सेक्शनमध्ये तिथे खेळण्यापेक्षा जाऊ द्या, इथेच गुरुचं एन्जॉय पण करून होतं. आणि मग त्यामुळे आमचा निम्म्यापेक्षा जास्त टायमिंग तर इथंच एक्सलेटरवर या दोघांच्या फिरण्यामध्येच जातो आणि मग माझं काम फक्त त्यांचे व्हिडिओ बनवण्याचं असतं. तसं आहे, आपण काही सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळे आपण काही इथे असं खूप मोठी शॉपिंग करण्यासाठी येत नाही. फक्त आपलं मोबाईल वगैरे असं जर समजा कधीतरी घ्यायचं असेल तरच तेवढं मोठ्या मॉलमध्ये शिरतो, नाही तर साधी शॉपिंग असेल तर साधेच मॉलमध्ये असतं. या दोघांचं फिरून झाल्यानंतर मग नंतर आम्ही बरेच मोबाईल पाहिले. त्यामध्ये मला रेडमीचा खरं तर खूप जास्त आवडला होता, परंतु तो अवेलेबल नव्हता. त्याचा फक्त डेमो पीसच त्यांच्याकडे दाखवण्यासाठी होता, सेलिंगसाठी मोबाईलच नव्हता. मग नंतर परत आणखीन बघितल्यानंतर मग Vivo Y300 हा आवडला होता. त्यामुळे मग म्हटलं चला आता हाच फायनल करूया आणि फायनली मग आम्ही मोबाईल Vivo Y300 हा बजेटनुसार घेऊन टाकला. सकाळी 10 वाजता घरातून बाहेर पडलेलो आम्ही. शेवटी असं करत करत दुपारचे 2 वाजवले होते आणि मग त्यानंतर घरासाठी निघालो.
आता घ्या.
नाही गुरु हो, तुला दिसू दे ना तू. शॉप दाखवू दे ना एखादा.
चला. पार्किंग बघा. मला मागाशी कुठेतरी दिसलं होतं पार्किंग. हो, तिकडे लेफ्ट आहे. आम्ही सफारी मॉलमध्ये एंट्री केली होती तेव्हा बाहेरचा लुक काही एवढा काही खास वाटत नव्हता, परंतु संध्याकाळी बघा हा पूर्ण मॉलचं लुक म्हणजे काय पालटच बदलून गेलं का वाटतं, एवढं छान वाटतं. हे मिस्टर जेव्हा बाहेर गेले होते तेव्हा तेव्हा त्यांनी काढलेला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.